महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या नव्या सरकारनं आता आपले काम हाती घेतलंय. दरम्यान, विधानसभेच्या चालू अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांबद्दल असं काही बोलल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेचं वातावरण निर्माण झालंय. अजित पवार यांच्यासोबत आपल्या शुभेच्छा असून ते एक दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्कीच होतील, असं फडणवीस यांनी म्हटलंय. विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन सादर करताना ही टिप्पणी करण्यात आली आहे. फडणवीस यांनी हे विधान अतिशय मजेशीर पद्धतीनं केलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात अजित पवारांचं कौतुक केलंय. पवारांचा प्रशासकीय अनुभव आणि मेहनतीची पातळी विलक्षण असल्याचं ते म्हणाले. तुम्हाला कायम उपमुख्यमंत्री म्हणतात, पण एक दिवस तुम्ही मुख्यमंत्री व्हाल अशी माझी इच्छा आहे. फडणवीस यांनी विधानसभेत ही माहिती दिली. तेथे उपस्थित सदस्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांच्या या वक्तव्याचं कौतुक केलं. त्यामुळे वातावरण आणखीनच मजेदार झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांचाही उल्लेख केला. फडणवीस म्हणाले की, अजित पवार सकाळी लवकर उठतात म्हणून काम करतात. मी दुपारपासून मध्यरात्रीपर्यंत काम करतो आणि रात्री कोण काम करते ते तुम्हा सर्वांना माहिती आहे. फडणवीस यांनी गमतीच्या स्वरात हे सांगितलं, पण शिंदे यांच्या कार्याप्रती असलेल्या समर्पणाचाही हा पुरावा मानला जातोय. या संपूर्ण भाषणातील फडणवीस यांचं हे विधान व्हायरल होतोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.